एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ शहरात चोवीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संजय शेळके यांचा वीस वर्षीय मुलगा स्विफ्ट कार घेऊन जात असताना एका एर्टिगा गाडीने चार्म्स ग्लोबल सिटी अंबरनाथ येथे त्याला स्विफ्ट कारमधून उतरवून त्याचे अपहरण केले. त्याच्या वडिलांना फोन करून चाळीस कोटीची खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास मुलाला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. संजय शेळके यांना आरोपींनी कॉल करून चाळीस कोटी रुपयांची मागणी करत सात कोटीवरून दोन कोटी घेऊन ओला कार बदलापूर पाईपलाईनजवळ पाठवायला सांगितली. त्यावरून शेळके यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती देत अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पंधरा पोलीस अधिकारी, ऐंशी अंमलदार यांनी आठ पथके तयार करून सापळा रचून भर पावसात चित्तथरारक रेस्क्यू करून पंचेचाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या साहाय्याने मोबाईल नंबर ट्रॅक करत तांत्रिक विश्लेषण करून आरोपीला अटक करत त्यांच्याकडून गावठी बनावटीचे एक स्टीलचे पिस्तूल, तीन काडतुसं, एक एअर पिस्टल, काळ्या रंगाचे मास्क, चार मोबाईल फोन जप्त केले आहे. मोबाईल नंबर ट्रॅक करत अपहरण करणाऱ्या मुलाला देखील पीसी डॅमजवळ लोकेशनच्या ठिकाणी सापळा रचून मुलाला सुखरूप सुटका केल्याने अंबरनाथ पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता एका वीस वर्षीय तरुणाचं अपहरण झालं होतं. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खंडणी मागण्यात आली होती. यासाठी पोलिसांनी तात्काळ रिस्पॉन्स देऊन विशेष पथकं स्थापन करून तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही अनालिसिस आणि टीम वर्क याच्या माध्यमातून विविध पोलीस घटकांचा समन्वय साधून यातील दहाची दहा आरोपींना चोवीस तासामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्र एक देशी कट्टा, तीन राऊंड, एक एअर पिस्टल, एक कोयता आणि वापरलेले तीन वाहनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि आरोपींना पुढील तीन तारखेपर्यंत पीसीआर मिळालेली आहे. विविध ठिकाणचे असलेले एकूण दहा आरोपी होते. त्यांनी मुंबई शहरामध्ये फायरमॅन भरतीच्या प्रकारामध्ये काही गुन्हा केलेला होता. त्यामध्ये त्यातील दोन आरोपी अटक झाले होते. त्या माध्यमातून ते कर्जबाजारी झालेले होते. त्यासाठी त्यांनी हा गुन्हा केल्याचं सध्या तरी आरोपी सांगतायत. या आरोपींपैकी ती तीन आरोपी हे त्या भरतीमधले फसले गेलेले कॅन्डिडेट देखील आहेत. शिवाय यांनी बोगस सिम कार्ड खरेदी केलं, ज्यांनी पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी शस्त्र पुरवलं तोही आरोपी झालेला आहे, ज्यांनी हे कट रचला त्यामध्ये पूर्ण सामील झाला आणि ही माहिती गोपनीय ठेवली त्यांनाही आरोपी करण्यात आलेले. असे एकूण दहा आरोपी आपण अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडे सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणामध्ये जसं पोलिसांनी समन्वय ठेवलंय त्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस, ठाणे शहरातील विविध परिमंडळातील उपायुक्त, ट्रॅफिकचे पोलीस, गुन्हे शाखेचे पोलीस, व गुन्हे शाखा घटक अ, प- परिमंडळ चार, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भगत, हिललाईनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगताप, सेंट्रलचे पोल- वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शंकरराव अवताडे, अ, विठ्ठलवाडीचे विशेष वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पडवळ यांच्यासोबतच एसीपी कोळी या सर्वांचं समन्वयामध्ये ब- स्थानिक एसीपी श्री वराडे यांनी खूप मोठी भूमिका पार पाडली आणि हे यश प्राप्त केलंय. आपण जी काही माहिती विचारताय त्यासाठी एस आय टी स्थापन आहे, तिकडे तपास सुरू आहे आणि निश्चितच ते आरोपी लवकरच गजाआड असतील. धन्यवाद. स्टेशन ज्युरिडिक्शन में कल साढ़े दस बजे एक गुना दाखिल हुआ था. उसमें पुलिस ने क्विक रिस्पांस करके, बढ़िया कोऑपरेशन कोऑर्डिनेशन रख के जो विक्टिम था उसको सेफली रिकवर किया है. दस आरोपियों को अरेस्ट किया है. ये गुना में यूज किए हुए जो वेपन्स है, एक कट्टा है, दूसरा एयर गन है और क- कोयता, ये जब्त किया है. ती, तीन व्हीकल जब्त किए हैं और सभी के सभी आरोपी अरेस्ट किए हैं. यातील फिर्यादी जे आहेत हे अ, एक अहमदनगर जिल्ह्यात इथे येऊन स्थायिक झालेले आणि छोटे मोठे बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांची मुलं हे नु- नुकतेच शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ते सामील आहेत. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे एक अ, आरोपी यातला आहे. त्यांनी या फिर्यादीविषयीची माहिती या आरोपींना पुर- पुरवली आणि मग हा कट रचला गेला आणि मग हा गुन्हा घडलेला आहे. ते सर्व संबंधित आरोपी आता अटकेमध्ये आहेत. या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे, मास्टर माइंड आहे, हा मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील आहे. त्याचा तो मुंबई मुंबई महानगरपालिकेतील फायर सर्व्हिसेस मधील निलंबित कर्मचारी आहे. त्याचा तीन ते चार गाड्या असतात, थोडा छोटा ट्रॅव्हलचा व्यवसाय देखील आहे आणि तो यातली मास्टर माइंड आहेत. त्याचे काही भाऊ देखील यामध्ये सहभागी सहभागी आहेत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील काही आरोपींसोबतच जळ- जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा येथील देखील आरोपी आहेत आणि स्थानिक उल्हासनगर आणि अंबरनाथचे देखील आरोपी आहेत. रायवरील नाही, हे केवळ अं, पैसे कमवण्याच्या उद्देशाने केलेला हा गुन्हा आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.